मला व्यवसाय करायचाच आहे, परंतु प्रत्येक ठिकाणी काहीतरी अडचण येत आहे. आज माझा व्यवसायाचा पहिला दिवस आहे आणि इथे इथं पण एक सुद्धा प्रॉब्लेम खूप मोठी आहे, तरीसुद्धा त्याला मी लढा देणार आहे आणि व्यवसाय तर मी चालूच ठेवणार आहे. तर आजचा पहिला दिवस कसा गेला तर बघूया.
म्हणजे काही असं तिथल्यापेक्षा अनुभव कसा वाटला तुम्हाला इथला?
चांगला आहे.
हा,
चांगला आहे. दूध नव्हतं, कमी दूध.
तिथल्यापेक्षा इथं छान अनुभव आला असं गणेशजीचं मत आहे. तर चला सुरू करूया व्हिडिओला.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री.
हॅलो फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर आपलं जे नवीन शॉप आहे ते हॉस्पिटलच्या बाजूला आहे. चला, त्याच्यामुळे काय होणार, पेशंटची आपल्याला सेवा करायला मिळणार आहे. तर आता इथं सकाळ झालेली आहे, परंतु इथं ना मृत्यूच्या दारात आपलं शॉप आहे ते कसं, तर ते मी आता तुम्हाला पुढं दाखवणार आहे. तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि हो, तुमचं मत नक्कीच सांगा. तर चला सुरू करूया. आता आम्ही जात आहे शॉपमध्ये, पुरवठा होतो. तर फायनली आपण गाडी घेऊन आलेला आहो आणि गाडीमुळे भरपूर असा फायदा झालेला आहे. भरपूर लोक म्हणत आहे ताई इथं उभी नका करू नका करू, परंतु कसं आहे ना, इथं आपण नवीन आहे आणि जर आपण डॉक्टरचं ऐकू नाही किंवा त्यांच्या नियमाचं उल्लंघन करू तर कसं होणार आहे की आपल्याला इथंसुद्धा व्यवसाय कोणी करू देणार नाही. त्याच्यामुळे शांतता ठेवूया, डॉक्टर साहेबांना रिक्वेस्ट करूया आणि त्यांनी जर आपलं ऐकलं आणि आपल्याला जागा दिली तर खूपच सोयीस्कर होते.
तो दुधाचा डब्बा इकडे ठेवा बरं, दूध दिसेल.
ॲक्च्युली त्यांचं असं मत आहे. आणि हॉस्पिटल खूप मोठं आहे आणि फेमस असं हॉस्पिटल आहे. बाजूला इथं नाला आहे, तुम्ही बघू शकता, आणि हिरवळच हिरवळ आहे. तर या हॉस्पिटलमध्ये प्रचंड प्रमाणात अशी गर्दी असते, त्याच्यामुळे हॉस्पिटलमध्ये ॲम्ब्युलन्स येते आणि ॲटो येतात, पेशंटच्या गाड्या असतात, तर त्याच्यामुळे त्यांनासुद्धा रा- उभं राहायला जागा पाहिजे.
दुपारी कपडे अजून काय आणायचं?
त्याच्यामुळे त्यांचं असं मत होतं की तुम्ही एका साईडने उभी राहा. तर काही बात नाही, आपल्याला व्यवसाय करायचा आहे, कुठं पण करता येते. तर खूप दिवस झाले ना आपलं शॉप बंद होतं, त्याच्यामुळे ती भांडी वगैरे आम्ही दोघांनी सगळ्यात अगोदर स्वच्छ करून घेतली. एका व्यक्तीचे मी भरपूर व्हिडिओना कॉपीराईट दिला, त्याने मी त्याच्यामुळे त्याने रिमूव्हसुद्धा केलेले आहेत. परंतु आता तो व्यक्ती माझ्या नावाने म्हणजे हे मोहिनी मोहिनी म्हणून टाकत आहे. तर मला त्याला सांगायचं आहे की तुझ्यात दम असेल ना तर Mohini Hajare असं पूर्ण नाव टाकायचं, असे हवेत गोळ्याने चालवायच्या.
तर चला, मी स्वराजला शाळेत सोडून आलेली आहे आणि स्वराजला सोडून आली तेव्हा भरपूर पाणी होतं आणि घरी आल्या आल्या पाणी बंद झालं.
कारण की जे लोक आधी पण सांगितलेलं काहीच करू शकत नाही ना, ते लोक फक्त दुसऱ्याची बदनामी करतात.
मग पण ते कपडे वगैरे वॉश करून घेतलेले आहेत आणि गणेशजीला कॉल थोडंसं कसा व्यवसाय म्हटला की नफा नुकसान सर्व आलं त्याच्यात, थोडंसं आपल्याला सहन करावंच लागणार. तर आता स्वराजची शाळा दीड वाजता सुटते, तोपर्यंत मी स्वयंपाक वगैरे करून ठेवते आणि स्वयंपाक झाला की मग स्वराजला घरी आणते आणि डबा घेऊन जाते. मग तुम्हाला मी शॉप नक्कीच दाखवते. तर चला आता आपण स्वयंपाक करूया.
त्याच्यामुळे मला काही फरक पडत नाही, तुम्ही मला काहीही बोला. ज्या दिवशी तुम्ही माझे फोटो, व्हिडिओ, माझं पूर्ण नाव, माझा हॅशटॅग जे काही वापरसान त्या दिवशी माझा एक अर्ज
तुम्ही मा तुम्हाला असं वाटत असेल काय धमक्या देत राहते, अर्ज देत राहते, अर्ज देत राहते. तुमच्या नावाने जर पोलीस स्टेशनमध्ये एन सी जरी दिली ना तर त्याच्यावर सुद्धा त्यांना लिगली ॲक्शन घ्यावीच लागते, हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे, बरोबर ना. आधी जर माझे व्हिडिओ त्या लायक होते तर तुम्ही रोस्ट केलं, तुम्ही मला त्रास दिला, तुम्ही सहन केला, परंतु आता जे काही सुरू आहे ते व्यवस्थित सुरू आहे. व्हिडिओमध्ये नाव देण्यासारखं, नाव ठेवण्यासारखं किंवा चुका काढण्यासारखं काहीही नसते, पण तरीसुद्धा एखादा व्यक्ती जर समोर जात आहे तर त्याला मागे कसं खेचायचं ना असं सुरू आहे. परंतु मी तुमच्या लोकांना भाव देणार नाही आणि मी माघार कधीच घेणार नाही.
चला तर स्वराजच्या शाळेचा टाइम झालेला आहे. बघू शकता मस्तपैकी आलू वांग्याची भाजी केलेली आहे, पोळ्या करून ठेवलेल्या आहेत, हे पोहे आहेत थोडेसे. तर चला स्वराज बेबीला सगळ्यात अगोदर शाळेतून घेऊन येऊया. आता तुम्ही म्हणता की असं एवढं कसं काय मॅनेज करता, तर कसं आहे खांद्यावर जबाबदारीचं ओझं पाहिजे की आता माझ्या मुलाला शाळेतून आणायचं आहे, आता माझ्या नवऱ्याला डबा नेऊन द्यायचा आहे, असे कामं एकामागं एक असले ना बरोबर आपण मॅनेज करतो सर्व. चला
होते तर गणेशजींना आता सांगत होते की व्यवसाय वगैरे छान होत आहे आणि तिथल्यापेक्षा इथं छान आहे. म्हणजे आतापर्यंत त्यांनी दोनशे ते अडीचशे रुपयाची चहा सकाळीच विकली होती. आणि तुम्ही बघू शकता इथं किती मोठा तो विद्युतचा खांब आहे आणि हे ते हॉस्पिटल आहे आणि भरपूर असे पेशंट असतात. निदान डेलीला तीनशे ते चारशे पेशंट असतात आणि पुढं पुढं डिलेवरी वगैरे पण होतात. आणि हा विजेचा खांब बघा किती मोठा आहे. तर आता उद्यापासून गणेशजींना थोडीशी गाडी मी इकडे घ्यायला लावणार आहे. आता बघू. तर गणेशजी आता जेवण करणार.
इथलं वातावरण किती छान आहे, सर्वकडे हिरवच हिरवं आहे. आता आम्ही थोड्या वेळात घरी जाणार आहोत. स्वराज इकडे अरे उठ तिथून. तर आता मी जाणार आहे ढोल प्रॅक्टिसला. गणेशजी जेवण वगैरे करून घेत आहे ते बघा, आणि बऱ्यापैकी आहे म्हणतात रिस्पॉन्स. आता आपली गाडी तिकडं जाणार आहे उद्यापासून. त्यांनी ओट्याजवळ लावायला सांगितले कारण इथं डीपी वगैरे आहे ना त्याच्यामुळे. ए पिल्लू,
जाण्याच्या अगोदर मी स्वराजला थोड्या वेळ झोपून दिलं होतं आणि तिकडून आल्यानंतर स्वराज झोपलेलाच होता. नंतर मी त्याला ना संध्याकाळ झाली होती म्हणून उठून दिलेला आहे आणि उठून दिल्यानंतर तो त्याला मी दूध वगैरे दिलेलं आहे. मी सुद्धा चहा वगैरे घेतलेला आहे. आता चहा वगैरे घेतल्यानंतर आणि इथं भांडे वगैरे मी घासत आहे, कारण कसं झालं सकाळी स्वयंपाक वगैरे केला, त्याच्यानंतर टिफिन घेऊन गेली, त्याच्यानंतर ढोल वादनाला गेली तर वेळच भेटला नाही. तर आता इथं मी भांडे वगैरे सर्व घासून घेत आहे. आणि अजून एक म्हणजे तिथं पेशंट वगैरे येतात, लहान मुलं वगैरे, तर सर्वजण म्हणत होते चिप्स आहे का, कुरकुरे आहे का, चॉकलेट आहे का. तर माझा असा विचार आहे की तिथं पेशंटला ना बिस्किट पुडे, त्याच्यानंतर खारे गोड असे वेगवेगळ्या प्रकारचे बिस्किट पुडे चिप्स असं सर्व काही मी आता शॉपवर घेऊन जाणार आहे. त्याच्यासाठी मी पटापट कामं उरकले आणि आई शॉपवर जातच होती, कारण आईचं किराणा दुकान आहे. त्याच्यामुळे आईलाच मी सांगितलं की मला तू कुरकुरे वगैरे सर्व काही आणून दे. तर आईने सुद्धा मला मदत केलेली आहे, म्हणजे मला जे जे शॉपसाठी पाहिजे होते ना ते सर्व आणून दिलेलं आहे. तोपर्यंत मी माझ्या घरातलं क्लिनिंग आलू आटपून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता ही भांडी वगैरे घासून ठेवलेली आहे आणि शॉपमध्ये जे डबे वगैरे ठेवलेले होते ना ते सुद्धा आणलेले आहेत. तर फायनली आता मी निघत आहे शॉपकडे जाण्यासाठी. हे ते कुरकुरे बिस्किट वगैरे मी घेतलेले आहेत जे आपल्याला शॉपमध्ये न्यायचे आहे. तर फायनली मी दुकानामध्ये पोहोचलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर इथं गणेशजी आमचा शूट घेत होते, काय माहिती उलटा आडवा उभा काय करत होते त्यांचं त्यांना माहिती आहे. तर मी जात होती आणि माझ्याकडे ते चीज बिस्किट पुडे ना समोर होते, त्याच्यामुळे मागं माझा भाचा आहे त्याला मी घेतलेलं होतं. आणि फायनली आम्ही इथं आलेलो आहोत. म्हटलं रात्रीच आता नेऊ. तर आता आपण इथं आलेलो आहो. कसा गेला गणेशजी आजचा तुमचा दिवस?
मस्त गेला. दारातून आला आणि खिडकीतून चालला गेला.
आ
दारातून आला आणि खिडकीतून चालला गेला.
कसा म्हणजे काही असं तिथल्यापेक्षा अनुभव कसा वाटला तुम्हाला इथला?
चांगला आहे,
हा
चांगला आहे. दूध नव्हतं त्याच्यानं कमी दूध.
तर गणेशजी सांगत होते की तिथल्यापेक्षा इथला अनुभव छान आहे. आणि दोन तीन वेळा ते काय करतात, खाली तर पेशंट लोक चहा वगैरे घ्यायला येतातच, म्हणजे त्यांचे नातेवाईक, परंतु गणेशजीसुद्धा चहा घेऊन बेडपर्यंत पेशंटना चहा वगैरे घेऊन जातात. कारण ते काही काही पेशंट ॲडमिट असतात, काही मुलां मुलं ॲडमिट असतात, तर त्या एकट्या असतात, तर त्या आईंना खाली येता येत नाही. तर फायनली आता शॉप बंद करण्याची वेळ झालेली होती आणि शॉप बंद करण्याच्या अगोदर गणेशजी बोलले की चहा आहे तर मी पेशंटना चहा वगैरे देऊन येतो, कारण तिथं असे काही पेशंट आहेत की त्यांना खाली येता येत नाही आणि असे काही बाळ आहेत की ज्यांची आई बाळ सोडून खाली येऊ शकत नाही. आणि खूप छान वाटलं की आपलं म्हणजे शॉप हॉस्पिटल जवळ आहे, जेणेकरून पेशंटची सेवा करण्याचा आपल्याला चान्स मिळतो आणि आपली कोणतीच सेवा वाया जाऊ शकतच नाही, बरोबर ना. तर गणेशजीने चहा वगैरे देऊन खाली आलेले आहेत आणि थोडं थोडंच केलेलं आहे, त्याच्यामुळे आज ना घाटा झाला आणि जेवढं आपण गुंतवलेले होते थोडीशी मजुरी वगैरे उरलेली आहे. आणि आता आपण फायनली दुकान वाढवलेलं आहे, कारण की आधी मी असं म्हणत होती की दुकान बंद केलं तर एक ताई मला बोलत होत्या की ताई दुकान वाढवलं असं बोलायचं. तर चला आज फायनली दुकान वगैरे वाढवून दिलेलं आहे आणि आपण शॉप म्हणजे दुकान वाढवून किंवा शॉप वाढवून फायनली घरी जात आहे. आणि अकोटाच्या बाहेर आहे, त्याच्यामुळे रस्त्यावर खूप ट्रॅफिक वगैरे असते. नंतर आम्ही घरी आलो, जेवण वगैरे केलं आणि आता आम्ही झोपणार आहोत. तर आजचा माझा व्यवसायाचा दिवस तुम्हाला कसा वाटला, माझा व्यवसाय कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. आणि इथं आमची सुरू आहे मस्ती. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा.